नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. गेल्या महि महिनाभरापूर्वी धाराशिवला आलेला टिपेश्वर अरण्य अभयारण्यातून रामलिंग अभयारण्यापर्यंत पोहोचलेला साडू वीस तारखेनंतर कोणाला कुठं दिसला किंवा आढळलेला असं काही चर्चा नाही आहे. या साडू वाघाला पकडण्यासाठी वन विभागानं की योजना आखलेली होती आणि या याच्यात <clears throat> ताडो ताडोबा अभयारण्यातून एक रॅपिड रेस्क्यू टीम त्याचा शोध घेण्यासाठी रामलिंग अभयारण्य आणि आसपासच्या परिसरात फिरत होती. मात्र तिकडं ताडोबात पण वाघांनी गोंधळ घालण्यास सुरुवात केल्यामुळं ही टीम अखेर साडूला साडूचा शोध साडू त्यांना सापडला नाही, त्याचा शोध त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला, परंतु साडू त्यांना गुंगाराच देत राहिला. त्या आणि ही टीम मग काल संध्याकाळी ताडोबाकडं माघारी रवाना झाली आहे. आणि आता पुणे वन विभागात विभागाची एक टीम काल दुपारीच रामलिंग अभयारण्याच्या तिथं दाखल झाली असून ही टीम आता साडूचा शोध घेणार आहे. या टीमसोबत हिंस्त्र श्वापदाचा शोध घेण्यासाठीचं जे डॉग स्क्वॉड म्हणजे कुत श्वान पथक आहे, ते श्वान पथक पण त्यांच्यासोबत आहे. हे श्वान या श्वानांना <clears throat> पावलाच्या ठशाचा ते वास घेत घेत साडूपर्यंत ह्या टीमला पोचवण्याचा प्रयत्न करतील असं सांगण्यात येत आहे. आता हे श्वान पथक आणि पुणे वन विभागाची जी आलेली साडूला पकडण्यासाठी टीम आहे ती किती दिवसात आणि केव्हापर्यंत साडूचा शोध घेईल आणि साडूला जेरबंद करील याकडं आता आपण सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. <clears throat> वीस तारखेला सायंकाळी वडजी येथील जाधवर यांच्या गायीवर हल्ला करून तिला ठार केल्यानंतर साडू नेमका पुढं व वडजीच्या पुढं गेला आहे की माघारी परत फिरला आहे याचाही काही <clears throat> थांगपत्ता लागलेला नाही. कारण वीसची स रात्र, एकवीसचा पूर्ण दिवस आणि आज बावीस तारखेचे सहा वाजेपर्यंत कोणालाही कोणी तो दिसला आहे की नाही हे कळू शकलेलं नाही. आणि समाजमाध्यमावर जे याच्या सारखा पा पाठपुरावा करत आहेत त्यांनाही तो कुठं त्यानं को कशावर हल्ला केला आहे किंवा अमुक ठिकाणी दिसलाय हेही त्या प्रस त्यांनी कु व्हायरल केलेलं नाही. याचा अर्थ साडू अगदी योग्य असा ठिकाणा गाठून शांतपणे बसलेला असेल किंवा तो त्या तेवढ्या वडजी परिसर किंवा इकडं पांढरीपर्यंतच्या परिसरात तो फेरफटका मारत असावा असंच दिसतंय. असो, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला या वर्षीच्या होणाऱ्या प्रजासत्ताक दिन कार्यक्रमासाठी केंद्र सरकारनं विशेष अतिथी म्हणून कळंबची कन्या म्हणजे कळंबचे ज्येष्ठ पत्रकार हैदराबाद मुक्तीसंग्रामात सह सहभाग घेतलेल्या अशा राजेश नाना काटे यांची कन्या सो संगिनी सीताराम घायाळ हिला आमंत्रित करण्यात आलं आहे. मत्स्य संपदा या क्षेत्रात सो संगिनी यांचा गाढाभ्यास असून त्यांच्या या क्षेत्रातील कामा कामगिरीवरूनच त्यांना हे विशेष अतिथी म्हणून निमंत्रण देण्यात आल्याची माहिती राजेश नाना काटे यांनी दिली आहे. राजेश नाना काटे यांनी याबाबत आपल्या <clears throat> समाज मा माध्यम खात्यावरून माहिती प्रसारित केली आहे. राजेश नाना काटे गेल्या एक दशकापूर्वीपर्यंत कळंब शहरातच वास्तव्यात होते. सध्या ते पुणे शहरात वास्तव त्यांचं वास्तव्य असून त्यांचे चिरंजीव आणि कन्या ह्याही पुणे शहरातच राहतात. संगिनी या <clears throat> मत्स्यशास्त्रात पारंगत आहेत आणि मत्स मत्स्य संपदेच्या ह्याच्यात त्यांचं सर्वत्र नाव घेतलं जातं. त्यां त्यांना मिळालेल्या या आमंत्रणाबद्दल सर्व कळंबकर नव्हे तर धाराशिव जिल्ह्यातील अनेकांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. असो, इकडं <clears throat> Santosh Deshmukh खून खटला प्रकरणात खंडणीच्या गुन्ह्यात न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर एस आय टीनं आणि सी आय डीने Santosh Deshmukh यांच्या खुनाच्या संशयावरून ताब्यात घेतलेल्या वाल्मिक कराडची आज <clears throat> police custody संपली होती. त्यामुळं त्याला कोर्टात हजर हजर व्ही सीद्वारे कोर्टात त्याला हजर करण्यात आलं. कारण सुरक्षित कारण त्यासाठी सांगण्यात येत आहे. आणि या याच्यात कोर्टानं त्याला परत न्यायालयीन कोठडी पंधरा दिवसाची ठोठावली आहे. याच Santosh Deshmukh यांच्या निर्घृण हत्ये प्रकरणातील फरार असलेला फरार असलेला <clears throat> आंधळे, कृष्णा आंधळे हा काही अद्यापपर्यंतही पोलीस पोलिसांना किंवा एस आय टी किंवा सी आय डीच्या यंत्रणेला सापडलेला नाही. त्यामुळं आज पोलीस विभागानं तो फरार झाल्याचं प्रसिद्धीपत्रकाद्वारे जाहीर केलं असून त्याला फरारी घोषित केलं आहे आणि त्याला त्याचा ठांग ठावठिकाणा किंवा त्याला शोधून देणारास भरघोस बक्षिसाचं पण त्यात घोषणा करण्यात आली आहे. आता Santosh Deshmukh खून प्रकरणातील जवळपास सर्वच कृष्णा आंधळे फरार फरार त्याला सोडता सर्वांनाच न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. आता पोलीस यंत्रणा C I D S I T त्यांच्या त्यांच्या परीनं बाकी शोध घेतील. परवाच एक जे केज येथील चित्रफीत केज येथील प्रस सर्वत्र व्हायरल झाली, त्या चित्रफितीत ज्या दिवशी अवादा कंपनीच्या त्याला फोनवरून धमकी देण्यात आली होती, त्याच्या बरोबर एका तासानंतर हे सर्वजण एका हॉटेलमध्ये त्यांचं ते तिथले चित्र चित्रण होतं. यात या या बरो या बा खून खटल्या खून प्रकरणात संशयित आरोपीबरोबर वाल्मिक कराड पण दिसून येतोय आणि त्याचबरोबर केज पो केज पोलीस ठाण्याचा पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील पण दिसून येत आहे. त्या राजेंद्र पाटील या चित्रफितीत दिसून येत असल्यामुळं विरोधकांना त्याच्या त्या त्यालाही आरोपी करा अशी मागणी आता सुरू केली आहे. विरोधकाचं म्हणण्यापेक्षा काय, बीड जिल्ह्यातील ना केज परिसरातील सगळ्यांचं म्हणणं राजेंद्र पाटील याला पण पोलिसांनी ताब्यात घ्यावं आणि त्याच्यावरही Santosh Deshmukh हत्येप्रकरणाचं कलम लावावेत अशी मागणी होत आहे. असो, आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
धन्यवाद.
ती ती चालू असताना
अहो नाही हो, चुकून झालं ते.